अध्याय वीस श्री स्वामी चरित्र सारामृत विशंति तमोध्याय गणेशाय नमः जय जया जी करा जय जयाजी यतिवरा भक्तजनसंतापहरा सर्वेश्वरा गुरुराया वेशधारी दत्ता अनंता विमल रूपा गुरुनाथा परब्रह्म सनातना तुझे चरित्र अगाध केवी मति मतिमंद परी घेतला असे छंद पूर्ण केला पाहिजे तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन निगमागमास ही जाण नसे पार लागला तुझे वर्णावया चरित्र पाहिजेत तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद न गावे वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही अक्कलकोटी वास केला जना दाखविल्या अनंतलीला उद्धरिले कैक पाप्यांना अद्भुत चरित्र स्वामींचे असो कोणे एके दिवशी धरोनी मानसी गृहस्थ एकदर्शनासी समर्थांच्या पातला करोनिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरती तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करोनी फकीराते देई खाना तेणे पुरतील सर्व कामना पकवानने करोनी नाना यथेच्छ भोजन देईजे गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पकवाने फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती तेव्हा समर्थ आज्ञापीती गृहस्थाचे सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट याती मध्ये कळता स्वजना गोष्ट हे आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्वर म्हणती हा इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येवण स्वामी सम्मुख स्वस्थ उभा राहिला दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवाया साधन त्या जवळी परी त्यासी देखोण समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घेतवरीत तो निशंक मनांत पात्रावरी बैसला त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल स्वामी वचनी भाव धरिला तात्काळ मुंबईस आला उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरारासी येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला दहा हजारांच्या दिधल्या नोटा आणून सत्वरी गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिधला द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर समर्थांचे वचन सत्य गृहस्थाला आली प्रचित वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे समर्थांची लीला विचित्र केवी बंधू शकेमी थोर थोर श्रमित झाले कोणी दान कराया भांडार मोकळे करी परी याचक नेती बांधोनी षडरस अन्नाचे ढीख पडले क्षुधित जन तेथे आले त्यांनी त्यातून भक्षिले क्षुधा शांत होईतो स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून प्रेमादरे माळ करून श्रोतयांचे कंठी घातली श्री स्वामी चरण सरोजी विष्णु घाली रुंजी अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र प्रेमे से। श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम्मत सदा ऐकोत भाविक भक्त, विशंति तमोध्या ओम श्री श्रीस्वामी चरणारणमस्तु श्रीमस्तु शुभम भवति जय जय श्री स्वामी समर्थ